वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा. वात्सल्य करुणामय भावकवी संत नामदेव महाराज पांडुरंग परमात्म्याकडे मागणी मागत आहेत. तेव्हा मागणी मागत असताना त्यांनी एक विचारसरणी या अभंगामध्ये मांडलेली आहे. ती कशी मांडलेली आहे हो? चकारांतित न्यायाने नामदेवरायाने पांडुरंग परमात्म्यासमोर मागणी मागितलेली आहे. चकारांतित न्यायाने मागणी मागत असताना उपक्रम उपसंहार या न्यायाची एक वाक्यता केलेली आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, उपक्रम उपसंहार या न्यायाची एक वाक्यता केलेली आहे. ती एक वाक्यता करीत असताना नामदेवरायांनी चकारांतित न्यायाने केलेली आहे. म्हणजे विषयाचा उपक्रम आणि विषयाचा उपसंहार नामदेवरायाने या अभंगामध्ये साधलेला आहे. कारण शास्त्रकार वर्णन करतात, कोणत्याही विषयाचा उपक्रम केला तर त्याच विषयाने त्याचा उपसंहार करावा असा न्याय आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उपक्रम उपसंहारो अभ्यासो पूर्वता फलम अर्थ उपपतेच लिंगम तात्पर्य निर्णये, असा निर्णय असावा. उपक्रम आणि उपसंहार या न्यायाची एक वाक्यता केलेली आहे. कशी केलेली आहे की अभंगाच्या प्रथम चरणामध्ये नामदेवराया चकारांतित न्यायाने हेची देवा पै मागत. जगद्गुरु तुकोबारायांनीही चकारांतित न्याय वापरलेला आहे. कारण जगद्गुरु तुकोबारायाही देवासमोर मागणी मागत असताना आणि नामदेवराया मागणी मागत असताना या दोन संत कवींची एक वाक्यता येते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी.
आस, जन्मी तुझा दास, जन्म जन्मी तुझा दास दास, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, माझी आस, माझी आस. चकारांतिक ज्ञानी हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित. हेची माझ घडो जन्म जन्मांतरी मागन श्रीहरी नाही तुझे. किंवा हेची दान देगा देवा, म्हणजे हेची असं आपण प्रमाणाची लिंक लावत आहोत. हेची देवा पै मागत, हेची दान देगा देवा, हेची व्हावी माझी आस, हेची माझ घडो जन्मा जन्मांतरी. म्हणजे देवाला मागत आहात. चकार वापरलेला आहे त्यांनी. चकार कशासाठी वापरला? कारण भगवान परमात्मा दुसरं काहीतरी देण्यामध्ये प्रवृत्त आहे हे लक्षात घेऊन नामदेवराया अथवा जगद्गुरु तुकोबारायांनी मागणी मागितलेली आहे. तो चकारांतिक न्यायाने विठ्ठल. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये नामदेवरायांनी चकार वापरलेला आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणाच्या उत्तरार्थामध्ये चकार घेतलेला आहे. हेची द्यावा पुढत पुढती, हेची द्यावा पुढत पुढती, हेची देवा पै मागत, याला उपक्रम उपसंहार असं म्हणतात. विठाला विठाला.
विठाला.